यांच्या नावाची ओळख संपूर्ण देशाला आहे. प्रसंगी जगाने देखील त्यांची नोंद ठेवली असल्यास नवल ठरणार नाही. कारण ते केवळ शिवसेना पक्षाचे संस्थापक म्हणून मर्यादित नव्हते, तर एक प्रखर हिंदुत्ववादी विचारधारेचे स्रोत आणि कणखर नेतृत्वसंपन्न राष्ट्राभिमानी असे व्यक्तिमत्व होते. त्यामुळे प्रत्येक राष्ट्रप्रेमी आणि हिंदुत्व जपणाऱ्या व्यक्तीच्या मनात बाळासाहेबांविषयी आदर निर्माण झाला. बाळासाहेबांच्या वाणीत आणि कर्मात साम्यता असल्याने प्रसंगी जरी ते परखड वाटायचे तरी त्यांची भूमिका सारगर्भित आणि वास्तवाला जपणारी होती. आज बाळासाहेबांचा दहावा स्मृतिदिन आहे. त्या प्रित्यर्थ राजकीय आणि सामाजिक वर्तुळात ठिकठिकाणी त्यांच्या पावन स्मृतींना श्रद्धांजली अर्पण करत अभिवादन केल्या जात आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बाळासाहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त शिवाजी पार्क येथे आपल्या पदाधिकारी, समर्थक आमदार आणि कार्यकर्त्यांसह जाऊन बाळासाहेबांच्या स्मृतिस्थळाचं दर्शन घेतले आणि श्रद्धांजली वाहिली आहे. एकनाथ शिंदे शिवाजी पार्कवरून निघून जाताच काही वेळानंतर ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांनी कार्यकर्त्यांसह शिवाजी पार्कवर जाऊन गोमूत्र शिंपडण्याचं कृत्य केलं. त्यामुळे ठाकरे गट विरुद्ध शिंदे गट असा वाद पुन्हा एकदा पेटला आहे. यामुळे नेमक्या बाळासाहेबांच्या स्मृतिदिनी शिवसेनेचे दोन गट आपसात लढत असल्याचं चित्र आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खास ट्विट करत बाळासाहेबांना अभिवादन केलं आहे. साहेब, आपले विचार आणि स्मृती सदैव आमच्या मनात. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना स्मृतिदिनी विनम्र अभिवादन, अशा आशयाचा मजकूर मुख्यमंत्र्यांनी ट्विटमध्ये दिला आहे. दुसरीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बाळासाहेबांच्या स्मृतिदिनी एक खास व्हिडिओ शेअर करत ट्विटद्वारे बाळासाहेबांना अभिवादन केले आहे. या व्हिडिओचा संदर्भ घेत एका जुन्या प्रसंगाला उजाळा देताना देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय की जेव्हा मी पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आलो होतो तेव्हा बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत आमची बैठक व्हायची. बाळासाहेबांच्या व्यक्तिमत्वात एक वेगळाच करंट होता. ते जेव्हा बोलायचे तेव्हा जमलेले व्यक्ती पेटून उठायचे. त्यामुळे प्रत्येकामध्ये तो करंट पोहोचायचा. बाळासाहेबांची नेतृत्व क्षमता प्रचंड होती. एकीकडे वज्राहून कडक भासणारे बाळासाहेब आणि दुसरीकडे निर्झर झऱ्याप्रमाणे प्रेम करणारे होते. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी बाळासाहेबांना ट्विटद्वारे अभिवादन करताना पूर्वीच्या आठवणींना उजाळा देताना एक जुना फोटो ट्विटमध्ये शेअर केला आहे, ज्यामध्ये हे नाते खूप जुने आहे, साहेब विनम्र अभिवादन, जय महाराष्ट्र असा मजकूर दिला गेला आहे. पोस्टमध्ये राऊत यांनी प्रत्येक श्वास तुमच्यासाठी, प्रत्येक श्वास शिवसेनेसाठी असा मजकूर लिहिला आहे. एकंदरीतच बाळासाहेब जरी आज आपल्यात हयात नसले तरी त्यांच्या प्रेरणादायी व्यक्तिमत्वाच्या स्मृतिवलयापुढे सर्व नेते मंडळी नतमस्तक होऊन त्यांना अभिवादन करत आहे आणि आपापल्या शैलीने त्यांच्या विचारांशी पाईक असल्याचा दाखला देताना दिसत आहे.